कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. महिलांवरील मायक्रो फायनान्सचा अन्याय उघड, खेड पोलीस ठाण्यात शेकडो महिलांची तक्रार. राजापूरमधल्या हसोळ कोंडवाडीतील ग्रामस्थांचा वनवास, रस्त्यासाठी सत्ताधाऱ्यांना ग्रामस्थांचा थेट इशारा. विजयदुर्गात जेटीचं काम अंतिम टप्प्यात, गणपतीपूर्वी रोरो सेवा सुरू होणार असल्याची माहिती. आणि मार्गतामाणेमध्ये महावितरणच्या स्मार्ट मीटरच्या विरोधात विराट मोर्चा, विक्रांत जाधव यांच्या नेतृत्वात हजारो नागरिक रस्त्यावर. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यात मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या मनमानी वसुली पद्धतीविरोधात महिलांनी ठणकावून आवाज उठवत थेट पोलीस ठाण्याचं दार ठोठावलंय. आजीपासून तरुणींपर्यंत शेकडो महिला या अन्यायाच्या विळख्यातून मुक्त होण्यासाठी एकत्र आल्या. महिलांनी खेड पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांना सविस्तर तक्रार देत फायनान्स कंपन्यांचे कर्मचारी दमदाटी करतात, रात्री उशिरा घरी येतात, अपमानास्पद वागणूक देतात अशा गंभीर गोष्टी मांडल्यात. पोलीस निरीक्षकांनी यावर तात्काळ दखल घेत संबंधित कंपन्यांच्या प्रतिनिधींना पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. त्यांनी स्पष्ट शब्दात वसुली कायद्याच्या मर्यादेत करा, अन्यथा कारवाई होईल असा इशारा दिला आहे. खेड तालुका काँग्रेसच्या महिला अध्यक्षा राबिया जसनाईक यांनी मायक्रो फायनान्स कंपन्यांवर जोरदार टीका केली आहे. ही संपूर्ण घटना ग्रामीण महिलांच्या आर्थिक शोषणाचं स्पष्ट चित्र दाखवते आहे. आता बघावं लागेल की शासन आणि संबंधित यंत्रणा यात काय पावले उचलते.
मायक्रो फायनान्सचं जे जे हे आहे, वसुलीची जी पद्धत आहे खूप वाईट आहे आणि महिला एकटीसुद्धा घरी असली तर त्यांच्या घरामध्ये घुसणे, त्यांना रात्री अपरात्री त्यांना शिवीगाळ करणे, त्यांना जोरात आवाजाने त्यांना बदनाम करणे हे चालू झालं आहे. आणि त्यांच्याकडून 30% 35% हे व्याजदरसुद्धा घेऊन महिला खूपच ग्रस्त झाली आहेत. तेव्हा मी पोलीस ठाण्यामध्ये ह्यांची कंप्लेंट देऊन आली आहे आणि हे सांगते की पोलीस ठाण्यातून पोलीस शासनाने आमच्या महिलांच्याकडे लक्ष देऊन त्यांना न्याय द्यावा. महिला जी आहेत खूपच म्हणजे त्रासली आहेत. हे कर्ज घेण्याचा त्यांचं फक्त हेच उद्देश होता की घर सांभाळणं किंवा मुलांचे जे एज्युकेशनच्यासाठी कर्ज घेतलं होतं, पण तरीसुद्धा त्या महिलांना काही उद्योग नसला, त्याचा 10,000 रुपये पगारसुद्धा नसला नाही तरी 3च्या वरती, 3 कर्जाच्या वरती त्यांच्याकडून त्यांना कर्ज देत आहेत. हे चुकीचं आहे. 3 कर्जाच्या वरती तर द्यायचं नाही आहे. त्याशिवाय त्या महिलांना जे कर्ज कशासाठी दिलं जातं की तो कर्ज घेऊन ते काहीतरी उद्योग करावं. ह्या महिलांचं काही उद्योग नाही तरीसुद्धा गट बनवून कर्ज देत आहेत. तेव्हा शासनाने माझं हे बोलणं ऐकावं आणि हे कर्जामध्ये जे माफी करायची असली तर माफ पण करू शकताय आणि जर वाटलंच तर तुम्ही ह्याचं हे व्याजदर कमी करून दिलं तर उत्तमच होईल. तेव्हा शासनाशी माझं बोलणं आहे आणि शासनाने माझं ऐकावं.
गेली 10 वर्ष, 10-12 वर्षापासून मायक्रो फायनान्स आमच्या महिलांना कर्ज वाटप करत आहे. कर्ज वाटप आमच्या महिलांच्या विकासासाठी होत होत होता, पण महिलाचा विकास त्या 10 वर्षात महिलाचा काहीही विकास झालेला नाही आहे. महिलाचा विकास न होता त्या 10-12 वर्षात कितीतरी महिलांनी सुसाईड केलेला आहे, कितीतरी महिलांचं घरगरस्ती तुटलेली आहे. मग मी विचारते की हे विकास जर महिलांच्या विकासासाठी फायनान्स चालू झालेला आहे तर महिलांचा विकास तर कुठेही आढळत नाही आहे. महिलांच्या विकासाच्या नावाने हे फक्त स्वतःचा बिझनेस चालू केलेला आहे. महिलांचा विकास ना होता ह्यांचा बिझनेस चाललेला आहे. तेव्हा आम्हाला हे फायनान्स आमच्या गावी येऊन क्षणा जे पैसे वाटप करत आहेत आणि त्यांची वाटप करायची पद्धतसुद्धा पूर्णपणे चुकीची आहे. तेव्हा हे फायनान्स आम्हाला कोणत्याही परिस्थितीत बंद झाले पाहिजेत. आम्हाला फायनान्सशी हा भार पडायचा आहे. गावातली सगळी महिला बिझनेस नाही करत असत. लोन दिला जातं बिझनेससाठी महिलांच्या. मग जर एका 50-60 महिला कर्ज घेणार तर त्याच्यातून एकाच महिला बिझनेस करते आहे, 1-2 महिला करणार तर त्या महिलांच्या बिझनेसासाठी बँका आहेत ना. मग हा एकदम इझिली महिलाला कर्ज वाटप होत गेला. एक आधार कार्ड आणि आमच्या रेशन कार्डच्या हिनावरती कर्ज भेटते आणि महिला 10 वर्षातल्या एवढी बुडाली आहेत त्या कर्जातलं की आता त्यांच्याकडे हप्ता भरायला पैसे सुद्धा नाही आहेत.
फाइनेंस के लिए हम लोग यहाँ पर आए। माइक्रो फाइनेंस कंपनी में जैसे कि समस्ता है, नाबार्ड है, उन्नति है, HDFC bank है, जो वो भी यानी हम लोग को माइक्रो फाइनेंस के थ्रू ही लोन देती है। लेकिन ये सर लोग ने इतना परेशान किया है हम लोगों को कि हफ्ता अगर हमारे पास है नहीं तो हम लोग को बोलते हैं भीख मांग के लाओ, कुछ भी कहीं से भी मांग के लाओ। और रात के 9-9, 10-10 बजे तक हम लोग को परेशान करते हैं। हमारे घर में खाना नहीं बनता है, हम लोग इतना परेशान होते हैं। यानी हम लोग को मेंटली टॉर्चर करते हैं। मेंटली टॉर्चर करने की वजह से ना हम लोग बहुत डिस्टर्ब हो गए। लोन लेते हैं, हर कोई लोन लेता है, लेकिन लोन का ब्याज इतना लगा कि उन लोग हमसे लोन लेते हैं और बोलते हैं कि मर्दों को इन्वॉल्व नहीं करना, घर के मर्दों को इन्वॉल्व नहीं करना। क्यों नहीं इन्वॉल्व करना? औरतों को क्यों लोन दिया जाता है, मर्दों को क्यों नहीं दिया जाता है इसमें लोन?
क्योंकि मर्दों को समझ में आता है कि कितना इंटरेस्ट ले रहे हैं और कितना नहीं ले रहे। औरतें पागल हैं, औरतें अनपढ़ हैं, इसके लिए औरतों को समझ में नहीं आता है कि ये कितने परसेंट से हमसे लोन लगा के लिया जा रहा है। तो औरतों को इसमें टारगेट किया जाता है माइक्रो फाइनेंस में कि सिर्फ औरतों को ही लोन, औरतों की उन्नति के लिए लोन दिया जाता है, पर औरतों की उन्नति हो ही नहीं रही है, बल्कि औरत इसमें और धंसती हुई जा रही है। इसमें औरतों का कोई यानी कुछ यानी फ़ायदा हो ही नहीं रहा है, बल्कि औरतें परेशान हो रही है। औरतें अपना जेवर बेच के हफ्ता भर रही है, औरतें अपना घर बेच के और हफ्ता भर रही है। यानी अगर एक हफ्ता भरना है ना तो दूसरा हफ्ता निकाल रही है, यानी इतनी औरतें परेशान है इसके अंदर। तो इसी वजह से हम लोग इधर पुलिस स्टेशन में जमा हुए हैं कि हम लोग को हमारा इंसाफ चाहिए कि हम लोग को अभी ये माइक्रो फाइनेंस कंपनी अभी बंद करना है, अभी हमको ये लोन नहीं चाहिए और जो हम लोग ने लोन लिए उसमें से हमको बाहर निकालो बस।
प्रॉब्लेम काय आहे की जो फायनान्सवाले येतात ते आम्हाला सांगतात की एक दिवसात, म्हणजे त्या दिवशीच हप्ता त्यांना पाहिजे, बिना हप्ता घेऊन ते जात नाही. मग आम्हाला काय सांगतात, तुम्ही घर फोडा, चोऱ्या करा, नाही तुमच्या दागिना गहाण ठेवा, नाही ते काय पण करा, आम्हाला आजच्या आज हप्ते पाहिजे. रात्री 10पर्यंत बसून जातात. प्रॉब्लेम हेच आहे. मग त्यासाठी आम्ही पोलीस चौकीत आले की काय निर्णय घेणार आहे. बँका तर फायनान्स भरपूर आहे, स्वास्तिक आहे, उन्नती फायनान्स आहेत, अजून वेगवेगळे भरपूर फायनान्स आहे. नावं आम्ही अर्ज केलो, NC दिलो त्यांच्या नावाचा, कुठे कुठल्या फायनान्सचे आहेत ते.
राजापूर तालुक्यातील हसोळ कोंडवाडी येथे आजही ग्रामस्थ रस्त्याविना वनवास भोगत आहेत. वाडीत जाण्यासाठी कोणताही पक्का रस्ता नाही आणि पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट होते. आजारी व्यक्ती, वृद्ध आणि विशेषतः गरोदर महिलांना दवाखान्यापर्यंत पोहोचवणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखं आहे. निवडणुकीच्या वेळी आमचं दार ठोठावून रस्ता करून देतो असं सांगितलं, पण आजवर काहीच झालं नाही. आता संयम सुटलेल्या ग्रामस्थांनी वाडीत कोणताही मंत्री किंवा लोकप्रतिनिधी मंजुरीचं पत्र घेऊनच यावे, नाहीतर परत जाऊ देणार नाही असा इशाराच दिला आहे.
सगळंच नेता आहेत आणि आता नेता नको आम्हाला. आता नेता बिता काय नाही. आम्ही आता स्वतःच्या यायचं नाही. आमच्याकडे इकडे कोणी यायचं पण नाही. नेत्यांनी कोणी इकडे यायचं पण नाही मतांसाठी आमच्याकडं. आम्ही भरपूर वर्ष आम्ही हे केलेलं. आता आज 40 वर्ष आम्ही याच्यात उतरलेली होतो, पण एकाही आमका नेत्याने खायचा सपोर्ट दिला नाही चांगला.
मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करा, त्यानंतरच टोल उभा करा अशी मागणी रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी sharad pawar गटानं महामार्गावरील सुकेळी खिंडीजवळ उभारण्यात आलेल्या टोलजवळ संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन केली आहे. रायगड जिल्ह्यातील नागोठणेजवळील सुकेळी येथे टोल नाका उभारण्याचं काम सध्या महामार्ग ठेकेदाराकडून सुरू आहे. मात्र महामार्गाची दयनीय अवस्था पाहता या उभारण्यात आलेल्या टोलला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटानं तीव्र विरोध केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गट रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सुकेळी टोल नाक्यावर हे निवेदन देण्यात आलंय. यावेळी कोणतीही तोडफोड होऊ नये याकरिता मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जी कंपनी आहे कल्याण रोडवेज, या कंपनीला निवेदन दिलेलं आहे की जर हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा हा 15 ऑगस्टच्या आतमध्ये येण्या जाण्यासाठी, आमच्या चाकरमान्यांसाठी, गणपतीसाठी जर व्यवस्थित तुम्ही पूर्ण केला नाही तर आम्ही 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी ह्या रस्त्यावरती चक्काजाम करणार आहोत. आणि जर हा रस्ता अपूर्ण असताना, ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असताना आपण टोल चालू केला तर तुमचा टोल फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे दौऱ्यावर आले होते, रस्त्याची पाहणी करायला आले होते, परंतु सदरची पाहणी ते नक्की रस्त्याची पाहणी करायला आले होते का टोल उभा करण्यासाठी आले होते, या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी रायगडकरांना स्पष्टीकरण द्यावं की तुम्ही टोल उभे करायला आले होते का रस्ता पाहायला आले होते. जर तुम्ही रस्ता पाहायला आले होते तर रस्त्यामध्ये आज एवढे प्रचंड मोठमोठे महाकाय खड्डे का आहेत, याचं उत्तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी रायगडच्या जनतेला द्यावं. रायगडच्या बहिणींना तुम्ही 1,500-1,500 रुपये देता आणि दाजींकडनं 3-3 हजार रुपये काढण्यासाठी हा तुम्ही टोल उभा केलाय का, हा तुम्हाला प्रश्न आहे. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं काम राहिलं तर आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरदचंद्र पवारांच्या आशीर्वादानं चक्काजाम केल्याशिवाय सोडणार नाही.
मुरुड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गारंबी धरणावर पर्यटकाचा धोकादायक थरार सध्या चर्चेचा विषय ठरतोय. पावसाळ्यात पर्यटनावर बंदी असताना काही अतिउत्साही पर्यटक धरणात पोहण्याचा मोह आवरू शकत नाहीत. अशाच प्रकारात एक पर्यटक बुडता बुडता वाचलाय आणि मोठा अनर्थ टळला आहे. या धरणातून शहराला थेट पाणीपुरवठा केला जातो, त्यामुळे अशा पोहण्याच्या थरारामुळे पाण्याच्या स्वच्छतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. धरणाच्या तळाशी असलेले रुंद पाईप आणि जोरदार विसर्ग यामुळे गंभीर धोका संभवतो, तरीही पर्यटक स्थानिकांच्या सूचना थोडक्यात लेखी धरतात. मुख्याधिकारी सचिन बच्छाव यांनी गारंबी धरण परिसरात कोणताही अनुचित प्रकार आढळल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा दिला. नागरिकांनी आणि पर्यटकांनीही जबाबदारीनं वागण्याची आणि निसर्गाचा आदर राखण्याची गरज आहे.
गारंबी धरणामध्ये जे पर्यटक येतात आणि पर्यटक तिथे घाण वगैरे करतात. गारंबी धरण हा आमचा एकमेव, एकमेव नाही बोलता येणार, पण मेजर पाण्याचा सोर्स आहे. त्याच्यामध्ये घाण केल्यामुळे वगैरे तर मुरुडचे नागरिक आहेत त्यांचं स्वास्थ्य वगैरे खराब होण्यासाठी असं मुद्दामून केलं जातं असं आमची धारणा आहे.
आरोग्य.
त्यामुळे आम्ही पत्रकारांना सुद्धा विश्वासात घेऊन आणि पोलीस स्टेशनला वगैरे आम्ही लेटर दिलेले आहे की बाबा त्यांच्या पर्यटकांवर स्ट्रिक्ट टू स्ट्रिक्ट ॲक्शन व्हावी. हे काही कोणतं खेळायचं किंवा बागडायचं ठिकाण नाही आहे की तुम्ही यायचं आणि घाण करून जायची. आणि जर याच्यानी सुद्धा त्यांच्यावर मज्जाव नाही झाला तर त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करण्यात येतील त्यांच्यावर, हे आहे. आणि SP मॅडमला सुद्धा आम्ही याच्याविषयी लेटर लिहिलेलं आहे. आणि आता आमचं असं मीटिंगमध्ये पण डिस्कस झालं की दर सॅटर्डे संडेला जास्त पर्यटक असतात, तर आमचे स्वतःचे 4-5 लोकंसुद्धा आम्ही तिथे लावणार आहे, जेणेकरून तो जो नॅचरल सोर्स आहे, जो झरा आहे, तिथे कोणीही दूषित करता कामा नये तो झरा. आणि त्यामुळे त्याच्यावर व्यवस्थित कारवाई करायचे निर्देश आम्ही पोलिसांना सुद्धा दिले.
गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांसाठी एक मोठी आनंद वार्ता आहे. मुंबईतील माझगाव ते सिंधुदुर्गातील विजयदुर्ग दरम्यानची सागरी रोरो सेवा लवकरच सुरू होणार आहे. सध्या विजयदुर्ग बंदरात या सेवेसाठी जेटी उभारण्याचं काम जोरात सुरू असून मागील 8 दिवसांपासून प्लॉटिंग पार्टून्स टाकले जात आहेत. आणखीन 10 ते 15 दिवसांमध्ये हे काम पूर्ण होईल आणि गणेश चतुर्थीच्या 2 ते 3 दिवस आधी ही सेवा सुरू होईल अशी माहिती सिंधुदुर्ग बंदर निरीक्षक उमेश महाडिक यांनी दिली आहे. या सेवेचा टेस्ट ड्राईव्ह लवकरच पार पडणार असून यशस्वी झाल्यानंतर बुकिंग सुरू होईल. प्रवाशांसाठी विविध प्रकारचे तिकीट दर निश्चित करण्यात आले असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
आता जी ही रोरो सेवा आहे ॲक्च्युली, आणि त्याच्यामध्ये ती एक MTV नावाची जी बोट आहे त्याचा समाविष्ट असणार आहे. पण हे सगळं हे आमचे बंदर मंत्री आणि जे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे अध्यक्ष आहेत आदरणीय nitesh rane यांच्या संकल्पनेतनं आणि त्यांच्याच प्रयत्नातनं हे सुरू आहे. आणि हे काम त्यांच्या इच्छेनुसार की हे लवकरात लवकर व्हावं आणि ह्या कामात कुठलाही अडथळा येऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि सध्या हे काम 8 दिवसापूर्वी सुरू झालेलं आहे आणि 8 दिवसामध्ये जी प्रगती कामाची आहे ती खूप म्हणजे वाखाणण्याजोगी प्रगती आहे. कारण ते जेट्टीला अटॅच करून फ्लोटिंग जे आहे ते पांटून्स जे पांटून्स लागतात ते पांटून्स लावण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे 4 ते 6 पिलर उभं करण्याचं काम सध्या सुरू आहे. मोठ्या मशिनरी आलेल्या आहेत आणि त्या आज रोजीपर्यंत पिलर टाकण्याचं पायलिंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच साधारणपणे एक 10 ते 15 दिवसामध्ये पांटून्स लागण्याची शक्यता आहे. साधारणपणे 15 तारीखला ह्याची टेस्ट ड्राईव्ह होईल. 15 तारीखला टेस्ट ड्राईव्ह यशस्वी झाल्यानंतर म्हणजे ही भाऊच्या धक्क्यावरनं 15 तारीखला सुटणार आहे बोट आणि ती डायरेक्ट विजयदुर्गला मध्ये एखाद दुसरं बंदर करून येणार आहे. मध्ये काय फारशी अशी जास्त बंदरं नाही आहेत आणि पुढे गोवा वगैरे हे ठेवलेलंच नाही आहे, म्हणजे इश्यू ठेवलेला नाही आहे. फक्त कोकणवासियांसाठी ही बोट माननीय नितेशजी राणे यांच्या प्रयत्नातनं ही सुरू होते. तर हा जो विषय आहे, 15 तारखेला ती टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर साधारणपणे एक चतुर्थीच्या आधी 2 ते 3 दिवस आधीपासून ही बोट सुरू होणार आहे आणि त्याचं जे बुकिंग आहे ते बुकिंग हे 15 तारीखची टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर ओपन होणार आहे ऑनलाईन. आणि साधारणपणे अप्पर डेक असणार आहे त्या बोटीला, अप्पर डेक आहे, त्याच्यावर केबिन आहेत आणि लोअर डेक म्हणजे जनरल प्रवासी आणि बोट गाड्या असतात, कार्स, त्या साधारण 150 कार्स आणि गाड्या फोर व्हीलरात बसू शकतात.
सरकारकडे विकास कामांसाठी निधी नाही, त्यामुळे माणिकराव कोकाटे रमी खेळून सरकारला पैसे देत होते, अशी खोचक टीका भास्कर जाधवांचे पुत्र विक्रांत जाधव यांनी केली आहे. राज्यातील वाढत्या दारू दरांवर त्यांनी टीका करत त्यांनी सरकारची आर्थिक अवस्था भिकारी झाली असा टोला लगावला. चिपळूणमधील मार्गताम्हाणे परिसरात स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन करण्यात आलं. यावेळी हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. uddhav thackeray गटाचं हे आंदोलन जोरदार होतं आणि या मुद्द्यांवर राज्य सरकारला जनतेच्या रोषालाच सामोरे जावे लागणार आहे.
परंतु अदानी करतात महाराष्ट्राला सरकारला द्यायला. लक्षात घ्या, लक्षात घ्या. रमी खेळ ते उगाच खेळत नव्हते बिचारे, त्यांचं भावना चांगली होती. ते म्हटले सरकार काय बोलले, सरकार भिकारी आहे. मी नाही बोललो, ते बोलले. म्हणून आम्ही एक एक रुपया गोळा करतो सर लोकांकडनं, शेतकऱ्यांकडनं. तोही लक्षात घ्या, एक एक रुपया, एक एक रुपया तुमच्याकडनं गोळा केला गेला. आणि काय सांगितलं, आम्ही 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा देतोय. तुमच्याकडनं 1 रुपया गोळा केला, हे वस्तुस्थिती आहे. परंतु कोट्यावधी रुपये ज्या कंपनीचा इन्शुरन्स आहे त्यांनी काय तुम्हाला 1 रुपयात नाही इन्शुरन्स दिला. त्यांना लोकांसाठी रस्त्यावर उतरण्याची गरज वाटत नाहीये आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उतरलात. त्यामुळे आपण लक्षात ठेवा की आज या ठिकाणी आपण विरोध करण्यासाठी म्हणून इथं उतरलोय आणि स्मार्ट मीटर बसवून देणार नाही हे सर्वांनी पहिली गोष्ट ठरवा. आणि अधिकाऱ्यांनाही मी सांगतो की हे उद्रेक होण्यापूर्वी ह्या गोष्टीचा ताबडतोब आपण हे विषय इथं थांबवा आणि स्मार्ट मीटर बसवणं बंद करा. आमच्या निवेदनाचा पाहिजे तर दाखला घ्या आणि वरती कळवा आणि निवेदनाचा दाखला घ्या आणि वरती सांगा, लोकांचा पूर्णपणे त्या गोष्टीला विरोध आहे आणि जुने मीटर ताबडतोब बसवा असं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगतो.
भाजपच्या कार्यपद्धतीवर गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. दादा भुसे यांच्या नातेवाईकांवर ईडीची कारवाई झाल्यानंतर त्यांनी भाजपवर मित्रपक्ष संपवण्याचा अजेंडा राबवतोय असा थेट आरोप केलाय. आतापर्यंत विरोधकांवरच कारवाया होत होत्या, आता मात्र मित्रपक्षांचाच नंबर लागलाय असं त्यांनी म्हणत भाजपची स्टाईल पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. या वक्तव्यामुळे सत्ताधारी युतीतील अंतर्गत संबंधांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
आतापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, आदरणीय पवार साहेबांचे लोक असतील, मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, संजय राठोड असतील, ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होत्या.
मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला, आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झाला आहे. आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून दादा भुसेंच्यावर जर नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल, मला माहीत नाही, तर मी त्याचं स्वागत करतो की किमान जी काही परंपरा भाजपाची आहे की ज्याच्याबरोबर मैत्री करायची त्यालाच संपवायचा, त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतंय, त्याचं मी स्वागत करतो.
नवी मुंबईत घरांच्या वाढत्या किमतींमुळे सर्वसामान्यांचं जगणं अक्षरशः कठीण झालंय. त्यातच सिडकोकडून नुकतीच जाहीर झालेली 26,000 घरांची लॉटरी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची ठरत आहे. या पार्श्वभूमीवर sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि नवी मुंबई महापालिकेवर जोरदार मोर्चा काढण्यात आला. प्रकल्पग्रस्त आणि गरजू नागरिक मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाले होते. जर योग्य निर्णय न घेतला तर आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल, असा इशारा या मोर्चातून सरकार आणि सिडको प्रशासनाला देण्यात आला आहे.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहेत त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते, म्हणून sharad pawar साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष सलुजाताई असतील, विविध सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
मुंबई आणि मालेगाव स्फोट प्रकरणातील आरोपी निर्दोष मुक्त झाल्यानंतर sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. हे संपूर्ण प्रकरण म्हणजे राजकीय सूडबुद्धीचा भाग होता आणि आता कोर्टातून सत्य बाहेर आलंय, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. या प्रकरणानंतर राजकीय द्वेषातून सुरू झालेले खटले आणि त्यातील निर्दोष सुटका हे सरकारच्या कार्यपद्धतीवर मोठा सवाल उपस्थित करत असल्याचं मत त्यांनी मांडलंय.
मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोटमधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
मग आमचं म्हणणं तेच आहे, आता त्यातल्या त्रुटी करून अपील करावं, अपील करून त्या त्रुटी दूर करून सरकारने त्या पद्धतीने भक्कमपणाने बाजू मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. मुंबई बॉम्बस्फोटला जशी आपण सुप्रीम कोर्टात गेलाय तसं या बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये सरकार सुप्रीम कोर्टात जात आहे का हे आम्हाला पाहायचं आहे.
नवी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयातील ज्ञानकेंद्रात विभाग स्तरावरील स्वच्छता स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत सुपर स्वच्छ लीगमध्ये स्थान मिळवणाऱ्या नवी मुंबईच्या यशात आणखीन संस्थांचा मोठा वाटा आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, डॉक्टर अजय गर्दे, स्मिता काळे आणि राजेंद्र इंगळे यांच्या हस्ते विजेत्या संस्थांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रे आणि रोख पारितोषिकं देण्यात आली. प्रमुख विजेते संस्थांमध्ये नेरूळ स्वच्छ हॉटेल म्हणून नेरूळमधील हॉटेल विवांता, रबाळे महापालिका शाळा गटातून छत्रपती शाहू महाराज विद्यालय, खाजगी महाविद्यालय गटातून रयत शिक्षण संस्था वाशी, स्वच्छ सोसायटी म्हणून NRI complex phase number 1, Nerul स्वच्छ रुग्णालय डॉक्टर DY Patil hospital Nerul, शासकीय कार्यालय विभागातून अग्निशमन केंद्र वाशी आणि श्रमिक जनता फेरीवाला कोपर खैरणेला स्वच्छ मार्केट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनी नवी मुंबईला देशात सर्वोच्च स्थानी नेण्याचा निर्धार व्यक्त केला आणि वस्त्र पुनर्प्रक्रिया, प्लास्टिक व ई कचरा रिसायक्लोथॉन यासारख्या उपक्रमात जनसहभाग वाढवण्याचं आवाहन केलं.
सर्वप्रथम मी इथं उपस्थित असलेल्या सर्व ज्या बक्षीसपात्र विविध संस्था आहेत, शाळा असतील, हॉटेल्स असतील, सोसायटी असतील, या सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि आभारही व्यक्त करतो. कारण आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आपल्या नवी मुंबईला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये चांगला दर्जा मिळालेला आहे.
लांजा शहरात तालुक्यातील वीज ग्राहकांना सतत होणाऱ्या समस्यांचा तातडीनं निकाल लावण्यासाठी आमदार किरण सामंत यांनी महावितरण अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या. सातत्यानं होणारा खंडित वीज पुरवठा, ट्रिपिंग आणि कमी दाब यामुळे नागरिक त्रस्त झाले असून या पार्श्वभूमीवर लांजा तहसीलदार कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला आमदार किरण सामंत, तहसीलदार प्रियंका ढोले, कार्यकारी अभियंता जितेंद्र फुलपगारे, उपकार्यकारी अभियंता संतोष चव्हाण आदी उपस्थित होते. आमदार सामंत यांनी ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना अखंड आणि दर्जेदार वीज मिळणे अत्यावश्यक असल्याचं सांगत रखडलेली कामं तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. लांजातील न्यू इंग्लिश स्कूल व तुकाराम पुंडलिक शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय यांनी एक विशेष उपक्रम राबवत सीमेवरील जवानांना राखी पाठवण्याची 28 वर्षांची परंपरा यंदाही उत्साहात जपली आहे. राखी पौर्णिमेनिमित्त विद्यार्थिनींनी 1800हून अधिक राख्या आणि 150 भावनिक पत्र पंजाब येथील 158 BSF तुकडीस पाठवली आहेत. या उपक्रमामध्ये विद्यार्थिनींनी देशाच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या जवानांविषयी आपुलकी आणि कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक वसंत आसगावकर, पर्यवेक्षक मंगेश वाघाटे, सहाय्यक पर्यवेक्षक रवींद्र वासुरकर तसेच शिक्षिका कीर्ती परवडी, प्रमिला पाटील, मधुरा सिनकर आणि अजय आगरे उपस्थित होते. देशभक्ती आणि मूल्यशिक्षणाचा अनोखा संगम असलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय भावना अधिक बळकट करतो, असे मत शिक्षकांनी व्यक्त केले.
रक्षाबंधन हा सण, पवित्र सण आता जवळ येतोय आणि दरवर्षीप्रमाणे आपण सैनिकांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी आपल्या शाळेने एक उपक्रम राबवलेला आहे. आपण दरवर्षीप्रमाणे सीमेवर राख्या आणि पत्र पाठवतो, तसेच यावर्षी आपण पाठवलेले आहेत. आणि हा उपक्रम करण्यासाठी आपल्या शाळेतील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि इतर शिक्षक यांनी खूप प्रोत्साहन दिले. आणि परत एकदा म्हणजे आपल्या सैनिकांना, आपल्या सैनिक बांधवांना माझ्याकडनं रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
श्री वासुरकर सर, सहाय्यक पर्यवेक्षक यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेतल्या विद्यार्थिनी गेली 28 वर्ष सरहद्दीवरती जे आपले सैनिक आहेत यांना राख्या पाठवतात, पत्र पाठवतात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा जवळजवळ 150 पत्र आणि 1800 राख्या वासुरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवण्यात येत आहेत. या उपक्रमामधून सरहद्दीवरती जे सैनिक दिवस रात्र आपल्या देशाचं रक्षण करतात, अर्थात आमचं रक्षण करतात, त्यासाठी त्यांचं मनोधैर्य वाढण्यास मदत होते.
रायगड जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्रीवर्धन शाखा अभियंता शिवसाम शेट्टे हे सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती समारंभाला शेकडो अभियंते, बांधकाम व्यावसायिक आणि मान्यवर उपस्थित होते. शेट्टे यांनी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 मध्ये शाखा अभियंता म्हणून काम करत असताना अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीनं कामकाज पार पाडलं. त्यांच्या कामातील काटेकोरपणा आणि अचूकता अनेकांसाठी आदर्श ठरली आहे. सेवापूर्तीच्या कार्यक्रमात राज्यभरातून आलेल्या हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत शेट्टे यांच्या मार्गदर्शनात काम करणं ही एक शाळा होती अशा शब्दात त्यांचं कौतुक केलं. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.